नत्था टॉप झाल्यानंतर पट पटनीटॉप म्हणून एक ठिकाण आहे. तिथं एक गार्डन आहे खाली आणि त्या गार्डनपासून एक दीड किलोमीटरवर चालल्यानंतर अशा सफरचंदाच्या बागा वगैरे आहेत. तिकडे रिसॉर्ट्स वगैरे आहेत. इंग्रजांच्या काळात प्रसिद्ध झालेलं एक ठिकाण आहे थंड हवेचं. ते रिसॉर्ट वगैरे आहेत राहायला. आणि म्हणजे ॲपलची शेती शेती म्हणण्यापेक्षा अशी डोंगरावरतीच झाडं लावलेली आहेत. शेती आपल्या आपल्या डोक्यात काय असतं की जमिनीवरती असे झाडं असतील, पण सगळं तिकडे डोंगर प्रदेश असल्यामुळं डोंगरातच असे सफरचंदाची झाडं आहेत. इथं पण घोडेवाले फसवतात, पाच सहा किलोमीटर आहे असं सांगून, पण हे आम्ही चालतच गेलेलो. एक दीड किलोमीटर आहे थोडंफार वरती. तिथल्या लोकल माणसांनी अशी पण सफरचंद चांगले भेटतात तिथे. डायरेक्ट असे हातानं तोडून घेऊ शकतो आपण त्यांच्याकडून. चांगलं म्हणजे दाखवतात, आपल्या हातानं आपण घेऊ शकतोय, विकत घेऊ शकतोय, खाऊ शकतोय. तिकडे पण दुकान आहेत. घोड्यावर जायची काही गरज वाटत नाही. अशी काय म्हणजे काय ही हिरवी जरी असली तरी अशी गोडच असतात सफरचंद. दोन तीन व्हरायटी आहेत. मस्त आहे हा पण पॉईंट पटनीटॉप. खाली लहान मुलांसाठी गार्डन आहे.